आणि म्हणून या ठिकाणी मला आमच्या सगळ्या सदामध्ये बहुतेतील आणि लोक समाजातील लोकांना विनंती की आपली एक बहीण आहे आपली ती मुलगी आहे या नजरेतून आपण ह्या भगिनीकडे बघितलं पाहिजे आणि सगळ्या समाजाने नुसतं एकमुखी एक दिलाने पाठिंबा हा तिच्या पाठीशी तर उभारा उभा करावाच परंतु या वर्गातील इतर जाती धर्मातील लोकांच्या बरोबर घेऊन सुद्धा एक वातावरण चांगलं उठाव करावं आणि या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी एक चांगलं चा चा या ठिकाणी आज जनमत आपण सर्वांनी उभं करायला पाहिजे खरं पाहिलं तर अनेक गोष्टींचा उल्लेख माझ्या आधीच्या केलं मला अभिजित रावचा या ठिकाणी उल्लेख करायचा की त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केलेली होती की मला उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या विचारातून आज तिथे वॉर्डात लढवायची त्यांचे वडील आदरणीय संपत काका यांनी पतसंस्थेच्या माध्यमातून या प्रभागात या काम केलं अत्यंत उत्तम पद्धतीने पतसंस्था चालवली आधी पाळके कुटुंबातली नवीन आणि तरुण पिढी पुढाकार घेऊन आज या ठिकाणी चांगली चालवत आहे पण केवळ चालवणे नव्हे तर या लोकांशी संपर्कात राहून त्यांचे सुद्धा काही प्रश्न सोडवण्याची भूमिका अभिजित आणि त्यांच्या कुटुंबाने पार पडली परंतु त्यांच्या मनाचा मोठेपणा सुद्धा मला या ठिकाणी मानला पाहिजे की जेव्हा पक्षाचा निर्णय म्हणून झाला तेव्हा त्यांनी त्यांच्या कुटुंबाच्या वतीने काही भावना व्यक्त केल्या पण ज्यावेळेस मी किंवा महेंद्र आप्पा आणि पक्षाचे नेते आम्ही त्यांच्याशी बसलो त्या त्यांनी सांगितलं की बाळासाहेब जो काही पक्षाचा निर्णय असेल तो आम्ही या ठिकाणी प्रमाण मानून या ठिकाणी आज उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना त्याच्या प्रचारात सक्रिय राहून आणि नुसतं बोलून थांबले नाही तर गेल्या काही दिवसांपासून मी आज प्रत्यक्षपणे डोळ्यांनी पाहतोय की आज प्रत्यक्षपणे उतरून आज या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारात ते सक्रियपणे या ठिकाणी सहभागी राहत आहेत पुढचे पाच सहा दिवस आणखी महत्वाचे आता डोळ्यात तेल टाकून आपल्या सगळ्या आमच्या माता भगिनी परिसरातल्या लोकांना सतर्क राहायला पाहिजे आपण कामाला लागलं पाहिजे का ला। या ठिकाणी आश्चर्य वाटत विशालरावनी काही गोष्टींचा उल्लेख केला जवळजवळ सत्त्याण्णव कोटीचे विकास निधी या गेल्या सात आठ वर्षामध्ये पलूस शहरामध्ये पलूस नगरपालिकेच्या काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांच्या माध्यमातून आम्ही खर्च केले सदोतीस कोटीची पाणी योजना मी राज्याच्या राज्यमंत्री असताना म्हणून मंजूर करून आली सदतीस कोटीची पाणी योजना ही पलुसकारांना का देण्याचा निर्णय घेतला आम्ही पलुसचे नगरसेवक आमचे कार्यकर्ते त्याचा सातत्याने पाठपुरावा करत होते परंतु पलूस हे आता छोटं शहर राहिलं नाही तर आता ज्या पंचवीस तीस हजार लोकसंख्येचं असणारा हे शहर आहे हे येणारा काळात चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकसंख्येचं शहर होणार आहे आणि अशा आपल्या शहराला तिथं राहणाऱ्या लोका लोकांना आमच्या सर्व लोक गोर गरिबांना पाणीची सोय ही उत्तम झाली पाहिजे या दृष्टीने ही सदोतीस कोटीची पाण्याची योजना राज्यमंत्री असताना महाराष्ट्रात करोनाचा कालावधी असताना खास बाब म्हणून मी मंजूर करून आण आज विरोधात केल्या ठिकाणी काही बोलायला ठिकाण नाही जाणीवपूर्वक कुठेतरी चुकीच्या गोष्टी लोकांमध्ये अपप्रचार करून गैरसमज निर्माण करून या ठिकाणी आज आपली दिशाभूल करण्याचा ते प्रयत्न करतात आज या लोकांना आठवत नाही पण पतंगरावजी कदम साहेबांनी एकोणीसशे दोन हजार साल हे अखंड गाव जे शेतकऱ्यांचं गाव होते शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात वाचवण्याचं काम केलं आज त्याच्या पलीकडे जे एमआयडीसीतले उद्योग बंद पडले होते त्या एमआयडीसी बंद पडलेल्या उद्योगांना साहेब उद्योग मंत्री असताना जवळ तीनशे कोटीची सबसिडी दिली होती आणि त्या उद्योजकांना आधार दिला त्यातून पुन्हा ते उद्योजक उभे राहिले त्यातून अनेक कामगारांचा प्रपंच कुटुंब उभं राहिला हे या ठिकाणी आज विरोधक जाणीवपूर्वक दिसत आहेत आणि त्याचा कुठे उच्चार करत नाही नगरपालिकेत काम नाही झालं काम नाही झालं अरे काम झालंय पण नेहमी एक मराठीत म्हण आहे की जेव्हा आपल्या घरात मध्ये पाण्याचा ग्लास भरला जातो चुकून अर्धा ग्लास भरला जातो तर लोकांना सवय पडते की तो रिकामा ग्लास आपण बघतो भरलेला ग्लास बघतो आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती करायची आहे की काम आज आमच्या या ठिकाणी अभिजित रावनी बाकीच्या सर्व नेत्यांनी वाचून दाखवून इथं इथं काय कोण असं असं वेगळं बसलं नाही की त्याला झालेल्या कामांचं या ठिकाणी प्रत्यक्ष फायदा झाला नसेल गेले दोन वर्ष प्रशासक होता अहो प्रशासक कुणी नेमला राज्य सरकारची नेमकी भूमिका काय होती का लोकशाहीतला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन अडीच वर्ष तुम्ही लांबवल्या कशासाठी लांबवल्या कारण या ठिकाणी प्रशासकाच्या माध्यमातन राज्य सरकारचा काही वेगळा हेतू होता निवडणुका त्यांना घ्यायच्या नव्हत्या सातत्याने जेव्हा कोर्टात केसेस दाखल झाल्या शेवटी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आता इथं पत्रकार मंडळी बसलेली आहे सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की तुम्हाला आता राज्य सरकारचं कौतुक आम्ही ऐकणार नाही तुम्हाला लोकांसाठी लोकशाही टिकवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका घेतल्या पाहिजे मग नगरपालिकाच्या या निवडणुका जाहीर झाल्या अजून सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा महानगरपालिकेमध्ये अजून बोगडं भिजलच आहे अठ्ठावीस तारखेला पुन्हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे जाणीवपूर्वक लोकांच्या हातात सत्ता द्यायची नाही जे तळागळात काम करणारे वेगवेगळ्या जाती धर्मातले आमचे तळातले कार्यकर्ते आहेत त्यांच्या हातात सत्ता द्यायची नाही हा गट कारस्थान हे राज्य सरकारचं आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगायचं की दोन वर्ष त्याच्या आधी जी जी कामं झाली त्या कामं सगळ्या आमच्या नगरसेवकांनी नक्कीच चांगली केली माझ्याकडे जेव्हा मी आमदार म्हणून राज्यमंत्री म्हणून जे जे काही शक्य होत ते सातत्याने केलं अरे पाणी योजना आम्ही मागच्या महिन्यात दिवाळीच्या आधी सुरू केली त्याचं जे चांगलं झालं त्याला तरी चांगलं म्हणण्याची दानं विरोधकांनी ठेवली पाहिजे आणि मला वाईट काय वाटलं की परवा खरं विशालराव तुमच्या वडिलांची आठवण मला परवा फार प्रकर्षपणे जावी परवा इथं राष्ट्रवादीची सभा झाली त्या सभेमध्ये कोणतरी आठपाडीतला माणूस तरी प्रवक्ता आणला होता त्या आठवडीच्या त्यांनी आपल्या साहेबांवर टीका केली अरे म्हणजे इलेक्शन कुठली नगरपालिकेची या नगरपालिका शहराच्या विकासामध्ये अनेक लोकांनी योगदान दिले पतकरावजी कदम साहेबांचं सा योगदान तर किती प्रचंड मोठं या परुष शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती स्वर्गीय वसंतराव फुलाबदाचं योगदान अत्यंत महत्वाचं आणि मोठं आहे स्वर्गीय खशाबा अण्णांचा असेल स्वर्गीय राजाराम सदामतेंचा असेल स्वर्गीय अमर असेल स्वर्गीय गुंडादाजींचा असेल स्वर्गीय बापू इसुकडे असेल पण या सगळ्या नेत्यांचं योगदान असताना आमच्यापैकी कधी कुणाही टीका केली विरोधकांच्या विशेषतः जे नेते दिवंगत झाले त्यांच्यावर आम्ही कुणी काही बोललो पण आज कुणीतरी एक फटतूस माणूस आणायचा आणि त्याच्याकडनं काहीतरी बोलायला लावायचं आणि आपल्या साहेबांवर टीका करायला लावायची आज म्हणजे विरोधकांच्या पायाखाची वाळू घसरून चाललेली आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून आम्हाला सर्व विनंती करायची की ही इलेक्शन ही पलूच्या विकासाची ही इलेक्शन केलेल्या कामांच्या दिलेल्या पावतीची ही इलेक्शन पुढील पाच वर्ष पतंगरावजी कदम साहेबांचं हे पलू आहे पतंगरावजी कदम साहेबांनी इथे चांगल्या विचाराचे कार्यकर्ते जे घडवले त्या विचाराच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पुढील पाच वर्षाकरता पलू शहराचा आपल्याला विकास घडवायचा आहे ह्याच्याकरता ही निवडणूक आहे आणि म्हणून कुठल्याही भाषा केरेकरांचं काही भाषण ऐकण्याची आवश्यकता नाहीये जे लोक या ठिकाणी बोलतात त्यांना म्हणा केलेल्या कामांचा सुद्धा कधीतरी उल्लेख करा एवढी दानत ठेवा म्हणजे लक्षात येईल की या वॉर्डामध्ये किती काम झाली म्हणून आपल्या सर्वांना मला हात जोडून की।, की ही इलेक्शन लढत असताना शेवटच्या दोन तीन दिवसात आता त्यांचा झालेला कारण तुम्ही तुम्ही मला दिलं या देशातल्या आणि महाराष्ट्राच्या सत्ताधारींना घाबरला नाही तुम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाचा साहेबांचा विचार स्वीकारून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मला काम करण्याची संधी दिली आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आज मी पाण्याच्या या ठिकाणी कार्यक्रमात सुद्धा दाखवून दिलं की या ठिकाणी मी जेव्हा विधानसभेत पलूसचा विषय मांडतो पलूस कडे गावचा विषय मांडतो त्यावेळेस पलूस नगरपालिकेला पाच कोटी निधी उपलब्ध करून दिला सातत्याने मी सांगत आहे की साहेबानी पलूस शहर हे महाराष्ट्राच्या नकाशावर नेऊन पोहोचलं मी तुम्हाला शब्द देतो या मतदारसंघाचा आमदार म्हणून की पलूस शहर विकासाच्या बाबतीत स्वच्छतेच्या बाबतीत नागरिकांच्या सोयी सुविधे बाबतीत हे शहर हिंदुस्थानाच्या निश्चितपणे निश्चितपणे नगर शब्द परंतु मला विनंती संजीवनी पुराले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्या दा पुलाबी दादांच्या सुंबाई आहेत एका चांगल्या कुटुंबातल्या आज शिक्षिका म्हणून काम करत आहेत अत्यंत कुटुंब संसार त्यांनी चांगल्या पद्धतीने उभा केला चालवला अशी आमची एक भगिनी असेल आणि आमचे हे कोमल सदामते आणि रोहित दळवी असतील या सगळ्या लोकांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहा व्हायला पाहिजे त्यांना आशीर्वाद द्या पुन्हा पुन्हा एकदा पाच वर्ष त्यांना काम करण्याची संधी द्या मी तुम्हाला शब्द देतो कि कमीद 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 की वर्षातनं कमीत कमी कमीत कमी तीन ते चार वेळा दरवर्षी पलू शहरामध्ये आमदार या आम सभा घेतल्या फक्त पलू शहरातले सर्वसामान्य लोकांचे जे, जे प्रश्न असतील ते आमसभेच्या माध्यमातून ऐकून घेऊन ते सोडवले जातील ही जबाबदारी मी घेतो आणि आपण सगळ्यांनी आज या तीन उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे ओरावून त्यांना आज या ठिकाणी आपण आशीर्वाद द्यावा काम करण्याची संधी द्यावी आणि सगळ्या माझ्या जाती धर्मातील लोकांना विनंती की कुठली उमेदवारी आहे कोण कुठल्या समाजात जाते याची विचार करू नका माणूस किती चांगला आहे याचा विचार करा माणूस आपल्या सुख दुःखात सहभागी होणार आहे का त्याचा विचार करा माणसाला आपले प्रश्न समजतात का विचार करा। आज अशी उमेदवार आम्ही विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांना आशीर्वाद द्यावे प्रचंड मता देखील निवडून द्यावी आणि दोन तारखेला हाताचं चिन्ह आहे हाताच्या चिन्हा समोर तीन उमेदवार आपल्या तिघांनाही प्रचंड मता देखील निवडून द्यावे दिके थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र